मालेगाव तालुक्यातील चंदनपूर येथे मडकी महादेव मंदिर येथे मालेगाव बीजेपी तालुका प्रमुख श्री शिवाजी भागा कराडे यांच्या पक्षश्रेष्ठीच्या आदेशानुसार भारतीय जनता पार्टी पक्षाकडून मंडल सदस्य नोंदणी कार्यशाळा संपन्न. त्यावेळी उपस्थित माननीय शंकर अण्णा वाघ, भाजप जिल्हाध्यक्ष नाशिक ग्रामीण यांच्या अध्यक्षतेखाली आज निमगाव मंडळ सदस्य नोंदणी कार्यशाळा पार पडली. त्यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित जिल्हा महामंत्री आनंद भाऊ शिंदे, दादा साहेब जाधव, माजी जिल्हाध्यक्ष यांनी मार्गदर्शन, प्रदीप भाऊ थोरात मंडळ प्रभारी, काकड सर भालून मंडळ अध्यक्ष, गणेश शिंदे साकोरा मंडळ अध्यक्ष, शिवाजी कराडे निमगाव मंडळ अध्यक्ष, सतीश शिंदे, मीनाक्षीताई हिरे महिला आघाडी तालुका प्रमुख, अर्जुन शेलार तालुका सरचिटणीस, बाबाजी मोरे सरचिटणीस, प्रमोद शिंदे, संजय हिरे, मोठा भाऊ शेलार, ओंकार करे, वाल्मिक काळे, कविता पगार, योगिता पाटील, भरत शेवाळे, भीमाजी आप्पा, मुरलीधर काका, संजय हिरे, बापू वाघ, नानाभाऊ पवार, प्रमोद शिंदे, साखरचंद इंगळे, विकास पगार, आप्पा साळुंके, काहू उलगुंडे, विजय बाबा शिंदे, भाऊसाहेब निकम, वाल्मिक डोळे, संतोष सिंगवान, सागर ढोरे, सुभाष दैतकार, योगेश गोटे, प्रकाश बोरसे, सागर मोरे, दीपक पवार, भाऊसाहेब शेवाळे, शैलेश शेवाळे, भाऊसाहेब हिरे, सुभाष दैतकार, सोनू दाते, बबलू दादा जाधव, संतोष सोनवणे, अतुल वाघ, राजेंद्र पाटील, बूथ प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित नवीन सदस्य नोंदणी करण्यात आली आहे.
सगळे बूथ प्रमुख मिळून आणि पदाधिकारी मिळून तो अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ. त्यासाठी थोडीशी रचना आम्ही अशी करतोय. प्रत्येक गावातले बूथ कमिटी बनवून जबाबदारी घेऊन त्या त्या दिवशी आम्ही स्टॉल लावणार तिथं आणि अध्यक्षांच्या संमतीने किंवा त्यांना बोलून ती सदस्य नोंदणी पार पाडू.
5 तारखेला काय करा सर, 5 तारखेला सगळे बाहेर पडणार आहे.
2011ला
प्रत्येक बूथ प्रमुख त्याच्या बूथवर गेला पाहिजे आणि आपण त्याचं जमलं तर नाही का, तुम्हाला माहिती आहे का, आपण रथ तयार करू 2 दिवसात. बघू आता रथच काय एवढं शक्य.
मी मुद्दाम 2011चं उदाहरण का देतो? 2011ला ज्यावेळी सदस्य नोंदणी झाली होती, मोहीम आली होती, त्यावेळी निमगाव गट प्रमुख होतो त्यावेळी मी आणि सगळ्यात जास्त सदस्य नोंदणी त्यावेळी आम्ही केली होती. त्यावेळी महामंत्री म्हणून जळगावला कासकर हे होते भाऊ, कासकरच ना?
का सर?
नाही नाही, कासकर काळकर भाऊ होते.
काळकर काळकर.
तर त्यावेळी त्यांनी त्यावेळी सत्कार ठेवला होता की 2011ला एवढ्या मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी आम्ही त्यावेळी केली होती. निमगाव मंडळ त्यावेळी पण पुढे होतं, आज पण पुढे आणि भविष्यात पण पुढे राहील. मी तुम्हाला परत एकदा शब्द देतो आणि ज्यांना ज्यांना वाटत असेल की कशी करायची, माझा नंबर कुणाकडे नसेल तो नंबर घ्या. मी प्रत्यक्ष तुम्हाला तिथं फोनवरही माहिती देईल आणि त्या गावात येऊन डेमो देऊन आपण जेवढं शक्य असेल तेवढे व्यवस्थित पार पाडू. आणि अण्णा जाताना तुमचे आभार मानताना एक छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. ज्या आता कमिटी नियुक्त होतील, आता सगळ्यांनी जी पोटतिडकीने मांडलं ती सत्य परिस्थिती आहे. जरी आमदार वेगळ्या पक्षाचे असले, शेवटी ते त्यांचं कुटुंब, त्यांचा पक्ष आधी बघतील, तर आमच्या पक्षाच्या, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा म्हणून जास्तीत जास्त शासकीय कमिटी असतील किंवा पदाधिकारी असतील, आम्हाला निमगाव मंडळाला न्याय द्यावा ही विनंती करतो. धन्यवाद सगळ्यांचे एकदा खूप खूप आभार.